याच्या विरोधात संगमनेर बस स्थानकात महायुतीच्या वतीने निदर्शने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईच्या कुणाल कामरा नेतृत्वाखाली संगमनेर, संगमनेर बस स्थानकावर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली आणि त्याच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले ही माहिती महेश जगताप आंदोलनकर्ते यांच्याकडून प्राप्त शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदेसाहेब यांच्यावर ज्या प्रकारे वाईट वक्तव्य केलं तसेच साहेबांची जी प्रतिमा आहे एवढी उंचवलेली प्रतिमा मलीन करण्यासाठी काहीतरी राजकीय द्वेषापोटी जे वक्तव्य केलं त्याबद्दल ता ता संगमने शिवसेना तसेच महायुतीतर्फे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे उपस्थित आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही संगमित सर्व शिवसैनिक जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला थांबवणार नाही थांबवणार नाही तसेच भविष्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला या आंदोलनाचं स्वरूप अजून तीव्र केलं जाईल असे तमाम संघमेरकरांच्या वतीने सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन